बाई, या वर्षी आंबे लय लागले, पण काय हवेनी सगळे खाली पडू राहिले. असे मोठे मोठे आंबे सगळा खाली पटारण पडलं.
शांताबाई आपणच आहे ना?
हा, कोण आपण?
बाबूराव शिरपतराव.
शिरपतराव बाबराव ना.
हा का?
मग तुम्ही ओळखले का आम्हाला?
नाही हो.
हो, आम्हाला सगळं जग ओळखत, तुम्ही नाही ओळख.
मग आता हा?
तुम्हाला ओळखायला.
जसं तुम्हाला ओळखीत आहे ना, तसं आम्हाला सुद्धा ओळखीत आहे.
हा. तुम्ही लय फेमस आहे ना.
हा, मी आहेच ना.
मग
जाऊन द्या मॅडम.
तुम्ही पण आहे का फेमस?
मग
हा हा हा, ते युट्यूब.
त्यात पाहता का तुम्ही आम्हाला?
ते तुम्हीच का?
हा हा.
हा बा, आम्ही युट्यूब मध्ये फेमस आहे आणि तुम्ही ना बसून द्यायला फेमस आहे.
हा.
हा,
काला
बसून द्यायला.
बसून द्यायला.
बसून म्हणजे
बरं जराच ऐकले ना.
काय?
तुम्ही कोणाला येऊन बसून देतात ना?
बसून देते म्हणून.
बसून?
हा.
बसून द्यायचे किती पैसे घेते?
हो, काय बोल राहिले तुम्ही?
काय नाही, आम्ही दोघंच फक्त आज.
दोघं संगत बसू आम्ही.
संगत संगत.
संगच?
हा.
आम्ही आमचं अर्ध अर्ध तिकीट फाडा.
ठीक आहे, बस बस.
हो, नीट बोला.
काय?
नाही नाही, यावेळेस सवता सवता बसलं तिथे सगळं तिकीट आहे.
सगळं तिकीट राहिलं हा.
आणि दोघं सगळं बसलं मग अर्ध अर्ध.
पण आम्ही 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 दोघं ठरवले, आम्ही दोघांना संगत बसायचं.
अहो, बसायचं म्हणजे इकडं काय मा काय थिएटर बिटर आहे का पिक्चरचं तुम्हाला
हे
ओ बाई, ओ
बसायचंय? हा.
बघा मी काय.
बाई, लय आशा ना, द्या ना बसून द्या ना.
हा.
ओ, चावनाट बोलायचं ना.
लय तिचं बसवलं नाही.
हो काय चावणार आहे?
एक तर माझं इतकं मोठं नाव आहे आणि असं फालतूगिरी करू नका इकडं. नीट काय आहे ते व्यवस्थित सांगा.
का रे?
काय कामाला आले तुम्ही?
लय तिचा पण बसवलं नाही ना आपण.
हा हा ना,
खरंच बसेल नाही आम्ही.
तुम्ही मला अजून ओळखलेलं नाही बरं का.
अच्छा,
ओळखले म्हणून तर.
हा,
ओळखले बरोबर तर आलोय.
काय काम आहे तुमचं?
त्या आनंदाने सांगितलं आपल्याला का रे?
हा,
एक तर काय आहे तुम्ही वया.
फार.
मना तिनं गावात एक माणूस नाही सोडलं म्हणून आख्याला बसून दिले.
हा, प्रत्येकाला बसवून द्यायचं बरं.
मग आम्हीच काय पाप केले?
माव्या काय पाप केलं सांग बरं.
कोण म्हणलं तुम्हाला?
आनंद या.
आनंदराव
कोणता आनंद आहे?
हा इडला, डोबेरवाडीतला.
कुंभार.
तो मा गावातला?
हा, तो आनंद नाही का कुंभार?
तो तो पॅरालिसिस झाला होता तो.
तो आहे का गेला ते तुलाच माहिती, आम्हाला काय माहिती.
ती
म्हणजे त्याची आणि तुमची ओळख आहे का?
मग बाय.
हा मग त्याला पदा दिला तो म्हणा किती बसा किती बसा, तिला कटाळाच नाही म्हणून.
हा, काय कटाळाच नाही म्हणून.
बसा.
हा, बसवा म्हणून.
ओ, उभे राहा, बसू नका, उठा.
हा?
उठा. काय आहे तुमचं मोकळं बोला, नाही तर काय माहितीये का, एक तर वयाने मोठे म्हणून मी पुढचं पाऊल उचलीत नाही, नाही तर मग.
मी काय होतो बाई, फक्त 15 मिनिटं बसून द्या.
ओ,
हो या बा.
मी खुश, मी खुश तर
मी
तुमचं आहे ना
तू खुश.
मी काय म्हणतो, मला आहे ना, तो तरी म्हणतोय 15 मिनिटं, मला फक्त 10 मिनिटं बसवा.
लय होत, इकडे या, पुढे या. हा. हा का?
हा बस.
बरं तुम्हाला
आणि माझं लय मापात आहे, लय मापात, लय मापात.
हा, मा काही लय वजन नाही.
हा लय मापात.
वजन म्हणजे तुमचं काय इकडं काय तुम्हाला वजन करायला आणलंय का?
बाई, आम्हा दोघं जर आम्हाला दोघांना जर बसवलं ना तरी तुला कळून येणार नाही.
हा,
हा, समाज सुधार, समाज सुधार नाही तुला.
आम्ही लय भारी भारी, आमचं लय भारी भारी. हा
मला तुम्ही सांगा, तुम्हाला काही माझ्याकडून वस्तू पाहिजे का?
<laughs>
आहे,
हा, किंवा
वस्तूला काय काय आणि
वस्तूला काय.
काही तुम्हाला जेव्हा
आम्हा का वस्तू नाही का?
हा, आहेच आहे ना.
आम्हा का वस्तू आहे? आम्ही का बिगर वस्तूच आहे का?
सांग बरं.
का तुम्हाला
तुमच्या काय बरोबर आम्ही आलो ना.
तुम्हाला काही भूक वगैरे लागली हा?
नाही, नाही.
आम्ही हॉटेलला जेवू.
या बा, तुम्ही वाटलं तर माझ्या घरी चहा पिऊन जा, पाणी पिऊन जा, जेवून जा, पण या असं काय आहे ते कोड्यात नका बोलू, मोकळं सांगा.
द्या ना, बसून द्या, बसून द्या.
त्या लय कळकळ करून आलो आम्ही.
बसून द्या.
त्याचा आनंदाने सांगितलं.
हा.
ते म्हणा पहिले जा म्हणा बाबा.
बघा, एवढा होतो तसं मला आजपर्यंत कुणी बसून दिलं नाही, पण म्हातारा झालो, माझ्या आशाच राहून गेली.
हा.
म्हातारपणा तरी म्हणलं तुझ्या तुझ्या कधी देवा बसून असं.
हा. मी ना एक ठिकाणी बसलो होतो.
हा का?
सटकलं, डायरेक्ट सटकलं ते.
हा.
अहो पण हा.
तिची चूक नाही, तिची चूक नाही. त्या बाईच्या नवऱ्यात चांगलं धरून याला ओढलं.
ओढलं, हा.
ते सटकलं.
सटकलं.
तसं डायरेक्ट खाली झालं ती.
खाली चाललं डायरेक्ट.
सटाकलं म्हणजे काय सटाकलं?
मला बसवायचा टाइम.
आणि त्याचा वडायचा टाइम.
त्याचा वाढायचा टाइम.
हा का?
हा.
लय हाल झाली, लय हाल.
म्हणजे कुठं काही झाडा वगैरे चढले होते
नाही हो, नाही.
<laughs> झाड त्याला काय चढते ते?
झाडावर काय झाडावर?
झाडावर जाऊन बसले होते का?
नाही हो.
नाही आज माणूस.
झाडा मला तर कधी चढता.
बरं जाऊन दे बाई.
अहो, मग मोकळं बोला ना, काय आहे ते?
पैसे किती काय सांग.
बरं किती घ्या ना तुम्ही दोघांचे?
हो, पैसे कसले?
15
काय मी काय तुम्हाला असे आलतू फालतू बाई वाटू राहिले का?
मग आम्ही कुठे म्हणतो फालतू फालतू?
मग तुमचं काय चाललं मगापासून बसून दे बसून दे?
आहे तुझ्या का सुई म्हणून.
अबा, त्याचे 15 मिनिटाचे आणि माझ्या 10 मिनिटाचे असे 25 मिनिटाचे.
बाबराव, तिच्या जर सुई नसती तर आपण काला बोललो असतो?
हा.
अहो सोय म्हणजे माकडे काही वस्तू इकडे नाहीच आहे ना तुम्हाला.
आहे आमच्या गावात.
आहे आहे आहे.
आहे तुमच्याकडे जागा आहे.
जागा आहे.
जागा?
व्यवस्था आहे, व्यवस्था.
व्यवस्था आहे तुमच्याकडे.
व्यवस्था काची?
हा मग. बसवायची.
ओ तुम्हाला शिस्ती सांगते हा, फालतूगिरी करू नका, नाही तर मग मा टाळ कसा टाकलं नाही मारीत मारीत
बरं या बाबा, तुम्हाला राग राग येतो.
एक काम करा, तिघ जण संगच बसू.
हा चला, ते काही सांगत बसू.
म्हणजे मी बी
हा मग.
मग तू पाहिजे ना, तू पाहिजे ना.
ओ तुम्ही आता सांगा ते का नाही पटकन का हो बसायचे काय आहे?
बरं बरं, मी काय बाई बाय लय रागू नका तुम्ही बा.
तुमचं नेमकं म्हणणं काय हा, नाही रागू नका म्हणजे तुम्हाला लाज वाटते का असं बोलायला?
काय?
हा, कुठून आले तुम्ही? जाऊ का पोलीस स्टेशनला?
जा जा जमीन जा.
देऊ का तुमच्या नावाची कंप्लेंट?
अरे ये बाई, सगळ्या गावात बसून घेतलं तवा नाही पोलीस स्टेशनला गेली तू.
हा, करू का पोलीस स्टेशनला फोन?
आणि आणि आमचंच काय झालं?
हो, कोणत्या गावाचं बसून घेतलं? काय बसून घेतलं? मला काय तेवढंच काम आहे का इथं?
प्रत्येकाला बोलून घ्या तुम्ही.
हं?
हा?
तुम्ही आवडले आवडले पोरं नाही सोडले.
हा.
हा, आणि आम्हाला शहाण्या माणसाला नाही म्हणते.
हा, काय बोलत
हो, लाज आहे का तुम्हाला? हा, एवढे आवडले पोरं सोडले नाही, किती बिनलाज आहे हो तुम्ही. हा, काय शिरपतराव बाबराव, देऊ का तुमच्या नावाची कंप्लेंट?
हं? बाबराव?
करू का फोन?
बाबूराव, त्या काय एवढं एवढं नातू नस वाढला नाही.
हा. ओ बाबू.
भया काय घाणेरडे माणसं आहे हो तुम्ही.
आणि त्या आराध्याचा त्या आराध्याचा हा?
हा? आणि आम्हीच काय पाप केले?
आवाज काय पाप?
ओ पटक्यान सांगा, पटक्यान सांगा, पटक्यान सांगा, नाही ते इडून निघा.
काय?
काय?
काय करायचं तुम्हाला? काय पाहिजे माझ्याकडून?
अगं बाई.
पत्ता दिला काय
अगं बाई.
अगं बाई, तो याच्या बसायचे आम्हाला, तो याच्या
याच्यावर याच्यावर
याच्या
तो याच्या बसायचे आम्हाला.
याच्यावर बसायचे.
आता माय ना या बाई, इतकं डोकं सटकले बरं का. सांगा पटक्यान काय
ते काय म्हणून बसले की नाही?
काय बरं झालं आम्ही?
या बा, लय एवढी एवढी कशी फालतूगिरी करू राहिले हो तुम्ही? निघा.
तुझे काय फालतू?
पहिले निघा तुम्ही.
बरं या बा.
निघा, थांबू नका.
बरं का रागू?
नाही नाही, नका रागू नाही.
तुमच्याकडे जोक आहे ना?
हा?
जोक आहे?
हा आहे ना.
हा?
हा.
चोपड आहे ना?
ये काय?
अहो, मग बसा ना, आम्हाला याच्यावर बसायचे.
पैसे घे ना बसायचे.
पैसे घ्या ना बसायचे.
म्हणजे तुम्हाला झोक्यावर बसायचं होतं का?
हा.
पण एवढे एवढे पोर तरी सोडले का की घेतले का नाही तोवर?
सांग बरं. हा?
बया वाख्या दिवसभर बसा ते लहान लहान पोरं.
आणि म्हातारे कोतारे कोणी येऊ तू बसू दे तिकडे त्यांना.
हा कोणी येतं बसत कोणी येत.
मग आम्हीच काय पाप केले?
मग आम्हीच काय पाप केलं?
मग असं सांगायचं ना का तुम्हाला झोक्यावर बसायचंय. अरे देवा बसा.
बसायचं नाही, बसून द्या, बसून द्या,
काय तुम्ही,
बसू द्या तू तू सुद्धा बस.
बसून द्या. हा.
अहो बसून द्या म्हणजे काय, बसा ना तुम्ही.
चाल बस
झोके बसून द्या आम्हाला.
म्हणजे झोक्यावर बसायसाठी एवढं लांब आले तुम्ही?
बस लवकर.
बाई
आणि मग
हा
दे 15-15 रुपये आणि हॅलो आमचं चल.
चाल लवकर.
हा
हा हॅलो घे.
हॅलो आमचं, हॅलो Hello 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 Hello.
hello.
अ तुम्ही बसले ना आता तुमचे तुम्ही हलवा, मी काय
नाही अहो
आणि नाही बाई,
रिकामी नाही.
आता
हा
बाई तुला पैसे द्यायचे हो बाई.
पैसे द्यायचे ना आम्हाला, पैसे द्यायचे.
तुम्ही आता ए बाय
हे बघ
ओ बाई
चाळे जर केले ना तर हा बाय झोक्यावर बसून दिलं तर
आता वर तगडे करायला लागला.
मायला दिवस हाऊस नाही वर तंगड्यावर करायची.
बाय काय नालायक माच. ए तुम्ही उठा उठा लवकर. हा झोक्यावर बसून दिलं तर दिलं, उठा उठा लवकर उठा.
अगं बाई यायला बापराव तरी.
ए पण तू तगडे काय वर करतो?
हा झोक्यावर बसून दिलं दिलं तर दिलं.
अरे अरे मी किती जाऊ वर तंगडं केलं का?
बरं मला बसू दे, मला बस.
ए उठ रे उठ.
मी नाही वर तगडे करणार, मी नाही वर तगडे करणार.
ए बुटक्या उठ रे. या बाय लवकर उठायचा, तुमचं लय होतं. उठ पटक्यान. झोक्यावर बसून दिलं तर दिलं, वरून इकडे तांगड्यावर काढते. निघा पटक्यान,
अगं
नाही चाल शेट बेटा.
निघायच, निघा पटक्यान.
यायला कनी या बाई नाही दिलं.
आणि नाही ना परत जर आले ना तर माझ्या इतकी वाईट बायकून नाही. हा हाय बुगडी माझी सांडली ग, जाता साताऱ्याला ग जाता साताऱ्याला, हाय चुगली नका सांगू ग. हा
अरे तू चालूच राहतो.
बरं झालं बघा वहिनी, वहिनी तुम्ही दिसल्या,
हा चालूच राहतो म्हणलं. बरं झालं.
हो मी घाबरले ना, असे काय आले अचानक?
नाही
तुम्ही दिसल्याबद्दल आमचं मन समाधान झालं बस.
मन समाधान झालं आमचं.
हा का?
आम्हाला दुसरं काहीच नका आता.
कारण मला तू जर घरी जर नसली तर आमची पंचायत झाली.
पंचायत झाली असती
म्हणजे एवढं काय मा मध्ये
तू तर आम्हाला
खरंच.
हा दिसलं तरी तुमचं मन समाधान झालं.
नाही म्हणणार आहे का?
हो आम्हाला गॅरंटी दोघायला.
तू आम्हाला तर नाही म्हणू शकत नाही, आम्हाला गॅरंटी
का आला
तू नाही म्हणणारच नाही आम्हाला दोघायला.
तुम्हाला दोघांना?
हा
का आला पण नाही म्हणणार
आमच्या.
ठोकायला ठोकायला ठोकायचं आज
हा काय ठोकायचे? हा काय ठोकायचे?
बरं तुमची किती ठोकायची? जाऊ द्या वहिनी, कॅपॅसिटी किती ठोकायची?
कॅपॅसिटी? हा
माझी?
हा
हा तुम्ही किती जणांचे ठोकी द्या बस
तुम्ही कोणाच सांगण्यावरून आले इकडे?
नाही नाही काय सांगायचं आता आम्हाला काय काय
सांगा ना, आम्ही काय पाहत नाही.
हा काय
आम्हाला पाहत नाही काय.
हा?
तुम्ही बरंच ठिकाणी जाता ठोकायला.
मग
हा ना, कुठं कुठं गेले?
तो नाही का आपला बीके
भिक्याच्या इड काय करते ते?
हं? तो अंधार पडले नाही का ठोकी तुझी बिगर लाईटीची?
काय करते ते? अंधार पडले हो. हो शिरपतराव काय बोलू राहिले तुम्ही? तुमच्या तोंडाला हाड आहे का?
म्हणजे बिका सगळं बिका सगळं
हं? हं? तो म्हणायचा आता बस झालं बस झालं. ती म्हणे मला ठोकू द्या, मला ठोकू द्याच म्हणून.
हो माय बापासारखा आहे तो बिचारा, काय बुकत आहे हो?
ते म्हणे आम्ही कुठं काय म्हणतो, आम्ही कुठं काय म्हणतो?
हा तुम्ही म्हणता तो नको म्हणत होता आणि तो नको म्हणत होता.
बरं बाय तू तिकडे कोणला टोकू दे, बरं आम्हाला दे आता जाऊ दे.
जाऊन द्या वहिनी, जाऊ तू ठोकायला लागली तू पटापटा घाम पडायचा ग.
खरं हो
मा ना.
एक हातानं घाम पुसायची आणि एका हाताने ठुकीतच राहिली होती आईला म्हणलं.
आपण काय ठोकायचे?
मग हं.
नीट बोला ना थोडस. हा, काय माल चिरडी लावून राहिले हो तुम्ही?
तुला कुठे चिड जायची?
जे आहे ते सांगत होतो आम्ही काय काही.
खरं आहे ते.
म्हण तू ठोकायची तो किती बादा बादा घाम गळत होता, काय ठोकीत होते? हा.
जो आमचं पडायचं त्याचं पडायचं ते त्याचं नव्हतं पडायचं तो.
बघा बाबूराव, मोठं गरमाट, त्या गरमाटाला ठोकायची.
हा. बाबू.
बाई, काय करावं आता यांच्या तोंडाला? हा.
हा? हं? पार पाणी लावू लावू ठोकायची.
हो.
पाणी लावलं.
हं.
हो, तुम्ही जाताय का आता? का तुम्हाला
वरून पाणी चोळायची.
हा.
तुम्हाला इकडे सुजून पाठवील बरं का.
आणि तिला ती चिवडायची लय भारी आयडिया आहे.
हा का?
काय?
चिवडा.
असे तुझ्या हाताने ना.
हम्म. खाली नेवत दान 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 वाजायचं.
लाजा नाही का हो तुम्हाला? हा.
उघड आहे.
बायका पोरं आहे ना घरी?
अबाय, जवळ 45 लोकांनी केलं त्या दिवशी.
45 लोकांनी केलं? हा.
तर
तरीचा दानका चालूच हटाण्याची.
ठोकायचा 45 लोकांना करून तरी ठोकायची जा.
इकडं वा. इकडं वा. काय केलं 45 लोकांनी? हा.
तू नाही का ते विकायचे ठोकायला होती.
हा. काय काय ठोकायला होते भिकेचे?
मग तेच. आता तू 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 एवढं आठवत नाही का?
पटकन सांगा, मला नाही आठवत काही, सांगा.
बरं, त्याचे किती पैसे दिले ठोकायचे?
पैसे?
हं?
अहो, तुम्ही मला कोण समजू राहिले? हा.
शांताबाई ना.
हा ना मग, नाही नाही, शांताबाई आहे, पण नेमकं समजत काय शांताबाईला?
पण तू जाते ना, जाते ना पण.
कुठं जाती?
ए थांब.
ठोकायला.
कुठं जाती?
जाते का नाही?
ठोकायला.
हा.
ठोकायला.
ठोकायला काय ठोकायला? काय ठोकायला हा.
बाबा सांग रे. ती मात अंगाला.
तिला राहते आपलं बोललं का तिला का आपल्या कुदत राहते परत टाळायला बस. तिला आपलं सहनच नाही होत.
अहो, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे, तुम्हाला लाजा नाही वाटते का हो?
हा.
हा, एका बाईचा हा, मागच्या टायमाला त्या ठकीच्या हातचा मार खाला तुम्ही.
हा, वयाचा.
किती निर्लज्जपणा वागणार आहे हो तुम्ही? हा, सोडून द्या थोडीशी. बायका पोरे गई, त्यांच्याकडे लक्ष द्या.
आम्ही लय गावामध्ये फिरलो, आम्हाला एक बाई सापडा ना. मग केवळ ऍड्रेस त्या दिवशी तू ते ठोकत होती ना बेकाचे
हम्म.
हा.
तिकडे भेटला आम्हाला.
तेव्हा म्हणलं. हा.
बिक्याने दिला का ऍड्रेस?
हा.
हा हा.
हा, बरं, त्या बिक्याक जाते ना आता, त्याला विचारिते ना तो या या वळूनला ऍड्रेस दिला का म्हणून विचारते ना.
कोणा कोणा का जाणार आहे आज विचारायला?
हा, ते नाही दिला.
हा, आणि त्याला आणि तुम्हाला तिघांना जर नाही घरात आणून मी ना राखेलची डबकी वाटून काडी लावून दिली तर मी नावाची शांती नाही.
मग मध्ये ठोकून दे. मी काय म्हणतो, घरात ठोकून दे, काय अडचण नाही आमची.
हा बघ काय.
भाई, तरी लाजा सोडल्यासारखं बोलू राहिले.
बाहेर कोणी पाहिजे का रे बा?
माया म्हणत आहे ना वहिनी, घरापेक्षा आंब्याखाली लय मजा येईल.
लय माझी मोकळ्यात.
मोकळ्यात गरमटे होणार नाही.
गरमाट येणार नाही, गाभा येणार नाही.
लोक पाहतील ठोकताना. तो तो परिस्थिती वाढन तुझी.
हा.
हा, माहीत प्रसिद्ध.
तुझी इमेज वाढन, इमेज वाढन.
इमेज वाढेल.
हा, मग घरात ठोकीते, चला ना.
नाही, घरात लय गरमट.
हा, नाही चला.
घरात नाही येणार नाही.
नाही, घरात नाही, घरात नाही, घरात नाही.
नाही, चला चला. नाही, ठोकायचंच आहे ना तुम्हाला. चला ना घरामध्ये.
ऐका ना, लय लय काय एवढं मोठं नाही आमचं.
हा हा.
हा, थोडं आहे आमचं.
हा का?
फक्त चार पाहिलेच आहे ना.
चार पाहिलं.
चार पायलीच?
लय जड नाही का रे?
म्हणजे?
ते आमचं ना कारण आहे दोघांचं एक मध्ये.
कारणाचा कार्यक्रम आहे दोघांचा एकत्र.
हा.
मग तुला भाकरी ठोकायला न्यायचंय.
बया, म्हणजे बाजरीच्या भाकरी?
हा.
त्याला ना चपात्या चालते नाही तर आमच्या बाहेर चपात्या करायला हुशार.
हा.
त्याला बाहेरच्या भाकरी जमते नाही ठोकायला.
म्हणजे तुम्ही मगापासून ते ठोकायचं म्हणत होते का?
आणि तुला काय वाटलं?
<laughs>
अरे रे रे रे, आता नाही सांगत मी, मला काय वाटलं.
आता 5-50 लोक, आता तू ठोकशील आणि 5-50 जरा करून जातील.
हा. काय?
जेवण.
हा, म्हणजे कारणाचा कार्यक्रम.
हा,
हा.
अरे देवा, आता मग
आणि तुझ्या नवऱ्याला घेऊन ये, तुझ्या नवऱ्याला घेऊन ये.
तुझ्या नवऱ्याला आणलं सगळं ठोकायला.
नाही ना, मग आम्ही दोघं येऊ ना नवरा बायको.
आणि तू पारी टाकून चिवडीत होती का?
हा.
पीठ.
पीठ ते अहो, मला बाजरीच्या भाकरी लय भारी येते अशा टट्टाला फुगा.
तू नाही का वरून पाणी फिरवायची आणि
हा.
हा.
भाकरीला.
चिवून द्यायची, वरून पाणी फिरवायची, चिवून द्यायची.
बया, मी काय माझ्या डोक्यात आलं वेगळं जो तुमच्या उगाच गैरसमज घेतला झाला हो माझा तुमच्याबद्दल.
बरं, किती घेशील तू टाकायचे?
तो त्या त्या दिवशी 45 लोकांचे ठोकलं होतं.
हा.
हा, ते नाम्याच्या इड ना,
न भिकाचे रे.
बिक्याची.
भिक्याच्या इड. हा हा.
बरं, किती घेशील?
हा.
किती घेशील?
नाही नाही, आता काय तुम्ही आता जवळचेच माणसं आहे.
हा.
पण झाला मा थोडा गैरसमज तुमच्याबद्दल.
मी काय म्हणतो वहिनी,
हा.
हम्म.
आम्ही ना जवळजवळ 30-35 लोक आहे.
हा.
हा का?
आणि तुला एखादी आणखी बाई भेटली तर घेऊन ये, रोज देऊन टाकू.
मग किती भाकरी लागतील?
आता किती आता समजा 20 माणसाला 50 भाकरी पकडा.
ते हा, दोन दोन भाकरी, अडीच अडीच भाकरी धरायच्या.
बरं जाऊ द्या, हिशोब नंतर करू, देवाचं काम आहे का कारणाचं काम आहे.
एक काम करा, एक काम करा, बा जास्ती घाला म्हणजे बा
हा.
हा हा.
भाकरी कमी लागते.
हा, मग मग तुम्हाला ठोकायला कमी लागेल.
बर बर, चालेल चालेल. बरं केव्हा येऊ?
हा?
केव्हा?
उद्या उद्या उद्या
उद्या का?
नाही तर आताच चाल, नाही
सकाळी 7ला.
हा.
चल आताच घेऊ.
नाही नाही, आता शिळा स्वयंपाक का लोकांना, उद्या कारण आहे तर उद्याच येते ना.
उद्या उद्या सकाळी बाहेर जत्रा आपलं कारण उद्या आहे ना, चला.
हा. बर बर, या मग तुम्ही. चहा ठेवू का तुम्हाला थोडा?
नाही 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 का नाही
हा, नको का?
नको.
घेतलं सारखं.
चहा नको तो.
बरं बरं, या. बया, म्हणजे यांना कारणाला भाकरी ठोकाय बाई लागत ती. त्या दिवशी मी त्या बिक्याच्या एवढं ठोकल्या होत्या, बरोबर त्यांनी पाहिलं असेल. उगाच बिचारे चांगले आहे दोघं, उगाच गैरसमज करून घेतला मी बियडीनी.